काय सांगाल, काय निवेदन दिलं, काय?
आज आम्ही मोहोळ शहरातील सर्व नागेश भक्तांनी मागील ज्या 7 दिवस, मागील 8 दिवसाखाली जी चोरी झालेली आहे नागनाथ मंदिरामध्ये, त्या निमित्तानं आम्ही आज पोलीस स्टेशनला एक निवेदन अर्ज दिलेला आहे की जो आपल्या चोरी केलेला पुजारी आहे त्याच्या कठोर अशी कारवाई व्हावी.
मोठा.
आणि ज्या असलेला आजचा अर्ज असं विनंती केले आहे आम्ही की जे आपले पंच कमिटीचे अध्यक्ष येते यांनी जे फिर्याद नोंद केलेली आहे ते एकट्याच त्यांच्या वतीनं नाही तर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ते फिर्याद नोंद केलेली आहे. तसं त्या निमित्तानं प्रशासनाने कुणालाही पाठीशी न घालता, कुणाच्याही सांगण्यावरून बळी न पडता त्यांनी कठोर अशी कारवाई त्यांना पुजाऱ्यावर करावी व त्याला त्याची सुटका होता कामा नये. कारण की मोहोळ शहरातील सर्व नागेश भक्तांची तीव्र भावना आहे की अशी चोरी नागे आपलं ग्रामदेवतेच्या होत असेल, अशी ज्यानं नेमणूक केली आहे ह्याच्यावर कारवाई व्हावी आणि सखोल अशी चौकशी करण्यात यावी आणि त्या पुजाऱ्याला इथून पुढे कुठल्याही देवळात मान भेटू नये अशी आमची विनंती आहे. आणि त्या पुजाऱ्यांनी जो पंचकमिटीचा जो सोनार आहे त्याच्यामार्फत कुठलेही त्याला अधिकार नाही की त्यानं चकत्या बनवून दुरुस्त करायला द्यायचे, पण त्यांना असं प्रशासनाला भासवण्यात येत आहे की तो चकत्या स्वतःहून त्यानं स्वतःहून दुसऱ्या सोनाराला पावत्या दिल्या त्या आणि त्या निमित्तानं तो त्याकडून चकत्या बनवून घेत आहे असं दाखवलेलं आहे. मुळात त्याला कुठलाही अधिकार नाही, तो अधिकार पंच कमिटीला आहे. पंच कमिटीनं एखादं सोनं खराब झालं असं काय तर पुजाऱ्यानं पंच कमिटीला सुपूत करायचा आहे, सांगायचं असं झालंय. पंच कमिटीनं मूळचा जो सोनार आपला पंच कमिटीचा आहे त्याच्याकडून बनवून घ्यायचा आहे तो. तर ह्या पुजाऱ्यांना असं दाखवण्यात प्रशासनाला दाखवण्यात येत आहे की मी ते चकत्या बाद झाले, मी चकत्या काढून सोनार दिलेला आहे आणि सोनाकडून मी बनवून घेत आहे, अशी प्रशासनाने प्रशासनाची दिशाभूल करत आहे.
प्रशासनाची दिशाभूल करायला लागले.
तो आमचं एवढं सांगणं आहे की त्या सोनारावर कारवाई व्हावी, सोनारी चौकशी व्हावी आणि त्याला कोणी पैसे दिले तर त्याच्यावर बी कारवाई व्हावी.
त्याच्यावर पण कार्यवाही व्हावी सगळी.
हा, जे काही पंच कमिटी मार्फत आणि जो काही देवस्थान मार्फत जे चुकीचे काम चालू आहे ते त्वरित थांबवावे अशी आमची विनंती आहे. नागनाथ महाराज की जय, ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय.
नागनाथ महाराज की.